सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील तांबळडेग समुद्रकिनारी दिनांक बावीस मार्च व तेवीस मार्च या दोन दिवसात कासव यात्रा बीच फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे. या माध्यमातून मनमोहक कासवांची पिल्ले वाळूतून बाहेर येताना सर्वांना पाहायला मिळणार आहेत. देशातील अनेक पर्यटक या फेस्टिवलमध्ये सहभागी होणार आहेत. आपणही भेट देऊन याचा आनंद लुटावा असे आवाहन तांबर्डे ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आले आहे. बावीस मार्च रोजी सकाळी या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा, चहा नाश्ता तसेच कांदळवन सफर जेवण, विविध समुद्र खाडी किनारी पक्षी डॉल्फिन दर्शन, पतंग महोत्सव व समुद्रकिनारी इतर खेळांचे आयोजन या फेस्टिवलच्या माध्यमातून करण्यात आले आहे. मनमोहक वाळूशिल्पे, रात्री सांस्कृतिक कार्यक्रम, लोककला, कोकणातील विविध रंगी कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत. त्यानंतर तेवीस मार्च रोजी समुद्र किनारा सफर, स्विमिंग, फिशिंग, चहा नाश्ता, जेवण तसेच कासवांची माहिती व अंड्यातून कासवांची पिल्ले बाहेर येताना प्रत्यक्ष पाहायला मिळणार आहेत. त्याच दरम्यान वॉटर स्पोर्ट्सचा आनंद लुटताही येणार आहे. कोकणातील लोककला सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन, कोकणी मेवा सह खाद्यपदार्थांची दुकाने उभारण्यात येणार आहेत. या कासव जत्रेला व बीच फेस्टिवलला सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन तांबर्डे ग्रामपंचायत व ग्रामसेवा संस्था तांबर्डे यांच्या वतीने करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी या ठिकाणी सरपंच श्री पप्पा मालणकर, श्री नाना मोडकर, उद्योजक अनिल राजम, कासव मित्र सागर माळणकर यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन तांबर्डे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून करण्यात आले आहे.
तांबर्डे ग्रामपंचायत, तांबर्डे ग्रामसेवा संस्था आणि कांदळवन समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही आमच्या मौजे तांबर्डे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग या गावी कासव जत्रा जत्रेचं आयोजन केलं आहे. यामागे गेली सत्तावीस वर्ष तांबर्डे हे गाव आणि येथील ग्रामस्थ व वनविभागाच्या मार्गदर्शनाखाली कासवांचं संगोपन आणि संवर्धन सातत्याने करत आहे. येथे कासवांचं खूपच चांगल्या तऱ्हेने संगोपन केलं जातं आणि जी दुर्मिळ होत चालणारी कासवांची ऑलिव्ह रिडले ही समुद्री कासवाची जात जी आज खूपच दुर्मिळ होत चालली आहे आणि ह्या दुर्मिळ कासवांचं संगोपन करून त्यांची वाढ कशी होईल याचा विचार करत हे ग्रामस्थ आणि वनविभाग सातत्याने सत्तावीस वर्ष हे कार्य करत आहे आणि याबाबतची जनजागृती लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून या तिन्ही समितीने एकत्र येऊन कासव जत्रा दिनांक बावीस आणि तेवीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी भरविण्याचे ठरविले आहे. यामध्ये कासवांची जी कधीही म्हणजे अगदी न बघता येणारी दुर्मिळ असं जे क्षण आहेत, म्हणजे ज्या वाळूमध्ये ती घरटं घालते आणि त्या वाळूतून पिल्लं जी अंड्यातून बाहेर येतात आणि वाळूतून बाहेर येऊन ती समुद्रात कशी जातात, हे अगदी दुर्मिळ असं दृश्य पाहायला ह्या कासव जत्रेमध्ये आपल्याला मिळणार आहे. आणि त्याचं कसं संगोपन केलं जातं आणि त्याची किती काळजी घेतली जाते ही आपण याबाबतची जनजागृती सगळ्या जनतेसमोर करणार आहोत. आणि त्यामुळे या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहावं. याचबरोबर आमच्याकडे जो कांदळवन विभाग आहे आणि ज्या कांदळवन विभागामधची बाबतही आमची जनजागृती चालू आहे की कांदळवन विभागाचं महत्त्व आम्ही ते पटवून देणार आहोत. शिवाय इथं असलेले आमचे सुमारे चाळीस प्रजातीचे प पक्षी, देशी विदेशी पक्षी इथं न, न निदर सापडतात आणि ते बघण्याची संधी इथं आम्ही उपलब्ध आपण सगळ्या पर्यटकांना करून देत आहोत. आणि याचा सं आणि या गावामध्ये ज्या काही अन्य प पर्यटन सुविधा आहेत, जसे वॉटर स्पोर्ट्स आहेत, जे गावामध्ये काही स्थळं आहेत, प्रेक्षणीय स्थळं ही दाखवली जातील. त्यामध्ये काही पतंग महोत्सवासारखे असे उत्सव तयार केले जात आहेत. कांदळवनाची सफर त्यामध्ये आम्ही देत आहोत. तर याची ह्या ह्या मागचा उद्देश आमचा असाच आहे की ह्या बाबतीतली जी दुर्मिळ होत चालणारी जी ऑलिव्ह रिडले जातीचे जे कासव आहे त्याच्या बाबतीत सगळ्यांना जनजागृती व्हावी, कांदळवनाच्या बाबतीतही जनजागृती व्हावी, हा एकमेव उद्देश आहे. आणि तो सगळ्यांपर्यंत, सर्वदूर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यापर्यंत तो जावा हा उद्देश आहे. त्यामुळे या कासव जत्रेला आपण सर्वांनी अगदी आवर्जून उपस्थिती दाखवावी आणि एक असा विलोभनीय असं दुर्मिळ असं क्षण टिपावेत, एवढंच मी आमच्या तिन्ही समितीच्या वतीने आणि आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने विनंती करेन.